आणि तेव्हापासूनच घोडखिंड ही पावनखिंड म्हणून इतिहासात अजरामर झाली. सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज तेथेच अडकले. त्यावेळी शिवा काशीद मावळ्याने महाराजांची वेशभूषा करून सिद्दीला फसवले. गाफील सिद्दीच्या वेढ्यातून सुटून महाराज पन्हाळगडावरून विशाळगडाकडे निघाले. हे लक्षात येताच सिद्दी जोहरने शिवा काशीदला ठार मारले ने आपले सैन्य विशाळगडाच्या दिशेने पाठवले. वाटेत घोडखिंडीमध्ये bajiprabhu deshpande नि बाकी मावळ्यांनी महाराजांना पुढे जायला सांगितले आणि सिद्दीच्या सैन्याची कत्तल केली. महाराज विशाळगडावर पोहोचल्याची खूण म्हणून तीन तोफांची सलामी दिली गेली. तेव्हा घोडखिंडीतल्या लढाईत bajiprabhu deshpande, बांदल, फुलाजी असे अनेक मावळे गतप्राण झाले आणि तेव्हापासूनच घोडखिंड ही पावनखिंड म्हणून इतिहासात अजरामर झाली. हा देखावा आपल्याला पर्वती दर्शन येथे मित्रमंडळ चौकात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत पाहता येणार आहे. भाग्यश्री मिरजकर नि कुटुंबियांनी हा सुंदर देखावा उभा केला आहे. तुम्ही देखील येथे आवर्जून भेट द्या.